नमस्कार. आंतरराष्ट्रीय पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संघटनेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या 31व्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या माझ्या शेतकऱ्याची व्यथा या विषयाला अनुसरून मी पायल गणेश राठोड, राहणार वरुडभक्त, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ, राज्य महाराष्ट्र, मी माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. कविता शेतकऱ्याची व्यथा. घामाचा पैसा मातीत लावतोय, प्रत्येक शेतकरी पेरणी करण्यासाठी धावतोय. पायी पायी त्याने जमिनीवर लावली, पाऊस येण्याची मग गती मंदावली. कोणीतरी हिशेब त्याच्या कामाचा लावा, शेतामध्ये रोज तो कित्येक काढतोय धावा. पावसाला म्हणतोय थोडा वेळेवर येण्याचा शिक, अशाने कधी येईल आमच्या वाढलेल्या मालाला पीक. पैशाबरोबर तो जीव आपल्या मातीवर लावतोय, रोज सकाळी उठून शेतकरी शेताकडे धावतोय. घेतलेल्या कर्जाबरोबर ते सावकारांना देतात सवाई, दिवसेंदिवस वाढत चालली आहे महागाई. काहीही केल्या त्यांच्या पिकांना मिळत नाही योग्य भाव, शेतकरी मग फाशी घेतल्या अखेरीस दुसरं काय करणार आहे राव. धन्यवाद.